माझी स्कूलची प्रिन्सिपल आता मला विचारते, तुझी आता कोणती सिरियल चालू आहे, तुझी कोणती सिरियल आहे.
पण
मला आई एवढे मोठे केस करायचे, पण आई ना दरवेळेला माझे लेवल करत असते, त्यामुळे मला जाम राग येतो तिचा. सिरियलमध्ये मला स सगळे नाही, पण जो सारंग काका दाखवलाय म्हणजे उदय दादा, तो मला ठकूबाई नावाने चिडवतो आणि ते ओवीला आवडत नाही.
आवडत नाही. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. gharoghari matichya chuli या मालिकेचं दणक्यात प्रमोशन सुरू आहे आणि एक छोटीशी बाल कलाकार माझ्यासोबत आहे. आरोही, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे. आणि मी असं ऐकलंय की आरोही अजिबात दमली नाहीये, कारण का आरोहीने फक्त तीस Interview दिलेत.
तीस पण नाही, चाळीस दिले असतील.
चाळीसच the less?
चाळीस, मला वाटतं एक्केचाळीस.
एक्केचाळीस आणि मी बेचाळीस आणि माझ्यानंतर अजून पंधरा जण आहेत.
ठीक आहे, बेचाळीस. पंधरा नाही, माझ्या तुझ्यानंतर अजून दोन जण आहेत.
दोन जण आहेत. पण अ, असं मी ऐकलं थोडं थोडं की तू दमलीस, की आता काय प्रश्न विचारणार यार, असं झालं नाही ना?
नाही नाही, घे ना, विचार ना.
ओ बाय गॉड,
उलट मी एक्सायटेड आहे, तू काय विचारणार आहेस.
माय गॉड. पण मला एक सांग, इतक्या मालिका करतेस तू आरोही, तुला आता जेव्हा प्रेक्षक ओळखतात, तुझ्यासोबत फोटो काढतात, तुझे छान छान छोटे छोटे मित्र, कसं वाटतं ग?
एकदम मस्त वाटतं. आणि आता माझे स्कूलमधले जे फ्रेंड आहेत माझे, ते पण मला विचारतात की आता तुझी नवीन कोणती सिरियल चालू आहे, तुझी सिरियल कधी येणार आहे.
हम्म. हम्म.
इवन माझी स्कूलची प्रिन्सिपल आता मला विचारते, तुझी आता कोणती सिरियल चालू आहे, तुझी कोणती सिरियल येणार आहे.
पण हो, पण मला एक सांग ना, की एवढे मोठे मोठे डायलॉग्स तू कसे करते ग बायहार्ट? कारण का माझ्याच्याने होत नाही इतकं मोठं मोठं पाठ करायला. कशी करतेस तू?
ॲक्च्युली आईला स्क्रिप्ट देते, म्हणजे जे कोणी आहे स्क्रिप्ट द्यायचा, तर ते आईला स्क्रिप्ट देतात आणि आई माझ्याकडनं एक्सप्रेशन सकट डायलॉग करून घेते.
हम्म. हम्म. मग तो पटकन होतं. सो आई तुला हेल्प करते.
येस.
आणि जर आई सेटवर नसेल तर?
नाही, आई नेहमी माझ्यासोबत असते.
हा, पण आता नवीन मालिका येते प्रेक्षकांसाठी आणि प्रेक्षकांना काय म्हणतात, एक नवीन जोडी बघायला मिळणार आहे आणि त्या जोडीची छान एक छोटी मुलगी आहे, तिला ठकूबाई बोलायला आवडत नाही असं मी ऐकलंय. का नाही आवडत?
का <laughs> कारण सिरियलमध्ये मला स सगळे नाही, पण जो सारंग काका दाखवलाय म्हणजे उदय दादा, तो मला ठकूबाई नावाने चिडवतो आणि ते ओवीला आवडत नाही.
आवडत नाही. हा.
तर ओवी काका करून असं ओरडते त्याला दरवेळेला की ठकूबाई म्हणू नकोस असं.
हा. पण का नाही आवडत?
कारण कारण ओवी ठकूबाई नाही हे तिला माहितीये, पण सगळेजण तिला चिडवतात हे पण तिला माहितीये.
पण ठकूबाईचा अर्थ काय मला सांग, मला माहितीच नाही. तुम्हाला माहितीये का? नाही म्हणतायत.
तुला तुला समोर प्रेक्षक दिसतायत आता?
मला ऐकू येतं प्रेक्षकांचं. हे बघ, मी कानात हे आहे ना, दाखवते नंतर.
दाखव.
मला ऐकू येतं प्रेक्षक म्हणतात असं नाही, ते सिक्रेट असतं, दाखवून माझे बॉस ओरडतात मला.
नाही आता नाही, आता दाखव काय आहे.
त्यांना ते बोलले नाही. ठकूबाई म्हणजे माहितीये? नाही म्हणतात.
मला पण नाही माहिती.
मग तुला का नाही आवडत?
आईने मला त्याचा अर्थ सांगितला होता, पण आता मला तो आठवत नाहीये.
<laughs>
So sorry, so sorry.
बरं, yes, so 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 sorry, so sorry. पण <laughs> पण तू इतकी क्यूट आहेस किंवा इतक्या सगळ्या सेलिब्रिटी सोबत इतकं मस्त काम करते. आरोही, खरं सांग, थोडीशी भीती वाटते ना कधीतरी? कधीतरी वाटत असेल.
कधीतरी वाटते, पण असं रोज नाही वाटत.
हा.
आता कॅमेरा फेस करताना पण नाही वाटत.
मग तू मग तू असं मनात काय विचार करते Interview देताना किंवा काम करताना की आता भीती नाही वाटली पाहिजे, आता मी देवाचं नाव घेते, किंवा काय असा विचार करते?
काय नाही, काय नाही विचार करत नाही.
काहीच नाही करत, सगळं होऊन जातं.
I am free.
You are free, सगळं होऊन जातं. ठीक आहे. पण आता तुझे एवढे लांब केस आहेत, हे कसे सांभाळते ग?
कारण मला आई एवढे मोठे केस करायचे, पण आई ना दरवेळेला माझे लेवल करत असते, त्यामुळे मला जाम राग येतो तिचा.
पण किती करायचे तेवढे? पाठभर, पायभर, केवढे करायचे?
गुडघ्यापर्यंत.
गुडघ्यापर्यंत करायचे इतके?
आता माझी हाईट एवढी आहे तर मला इथपर्यंत करायचे.
हा. काय बोलते, तुला आवडतात लांब केस?
खूप आवडतात, पण आई मला करू देत नाही ना म्हणून.
हा. तू लहान आहेस म्हणून कदाचित असेल असं, बरोबर ना?
बरोबर.
हं? पण आता सांग, आमची मालिका येते तर प्रेक्षकांना काय सांगशील? ती कुठे येणार आहे, कधी येणार आहे, पाठ केलंयस का ते?
मला माहिती आहे.
सांग बरं.
अठरा मार्च पासून संध्याकाळी साडेसात वाजता अ, सोमवार ते शनिवार फक्त आपल्या स्टार प्रवाहावर gharoghari matichya chuli ही नवीन सिरियल येते, ती नक्की पहा. आमच्या सिरियलला सपोर्ट करा, आमच्या सिरियल सिरियलवर प्रेम करा आणि आमच्या सिरियलला खूप पुढे न्या.
बरं, मला अजून एक शेवटचा प्रश्न आहे की तुला बघून ना अनेक लहान लहान छोटे छोटे मित्र आहेत ना, त्यांना पण ऍक्टिंग करावीशी वाटते.
हम्म.
ते पण असं म्हणतात की मला आरोहीसारखी ऍक्टिंग करायची आहे किंवा हिने बघ कशी मस्त ऍक्टिंग केली, मला पण असंच व्हायचंय, असे अ- असतात ना छोटे छोटे.
हम्म.
तर मग तू त्यांना काय सांगशील कशी ऍक्टिंग करायची? कारण का त्यांना तर आपलं हे सगळं वर्ल्ड माहिती नाहीये, ते आपल्याला टीव्हीतून बघतायत. तर तू काय सांगशील त्यांना?
हम्म.
खूपच मोठी जबाबदारी दिल्यासारखं वाटतंय का तुझ्यावर मी? <laughs> ना थोडीशी मोठी जबाबदारी आहे नाही का? पण तू उत्तर देऊ शकतेस ना त्या छोट्या छोट्या मित्रांना काय सांगशील?
एवढंच देऊ शकते. अं,
जाऊ दे, जेव्हा आरोही मोठी होईल तेव्हा सांगेल ती.
हां हं. तेव्हा सांगेन.
आणि
Interview घ्यायला येशील का पण?
पण तू देशील का पण?
मी देईन ना.
जेव्हा तुझ्याकडे खूप ट्रॉफीज येतील, तू खूप फिल्म्स करशील, तू अशी टेन्थ आणि फिफ्टीन्थ पास करशील, त्यानंतर तू खूप मोठी होशील, तुझे केस इतके लांब होतील, तेव्हा तू अशी ऍडवाइस देऊ शकते ना सगळ्यांना.
ऑफकोर्स देऊ शकते.
पण आपलं एक राहिलंय आता हे शेवटचं, तू कोडं घालणार होतीस मला.
अरे हा, मी विसरले काय मला घालायचं होतं.
ओ my God या. हा.
अम, कोणतं होतं? हा, अम, हिरवे पप्पा, लाल आई, काळी मुलं. काय?
हिरवे पप्पा.
ला अम, लाल आई, पा- अ, काळी मुलं.
बघ, मी उत्तर लगेच दिलं तर तू मला काय देशील?
अ, दोन फोटो.
मा तुझ्यासोबत? बापरे! इतकं मोठं प्राईज. बरं, मला असं वाटतंय की वॉटरमेलन?
येस. अजून एक घालू?
हां, म्हणजे तू फोटो नाही देणार ना?
देईन.
हां, ओके.
अम, याचे पण दोन फोटो आहेत. <laughs> मी तुला याचा हे- आता हे दोन घालणार आहे.
हां.
ह्याच्याबरोबर एकच.
हं.
अम, तिखट मीठ मसाला चार शिंग कशाला?
तिखट, मीठ, मसाला.
चार शिंग कशाला?
चार शिंग कशाला?
हम्म. तिखट मीठ मसाला चार शिंग कशाला?
हे मला जेन्युइनली नाही येते, पण थांबा जरा. तिखट, मीठ, मसाला हे आहे.
हा, चार शिंग कशाला?
चार शिंग कशाला? चार शिंग कशाला असतात?
तू विचार कर, मी का
अगं, चल पास. शिट, पण मला दोन फोटो नाही मिळणार ना.
याचे दोन नाही मिळणार.
हां.
विचार कर, दोन मिनिटात येते वेळ.
तिखट, मीठ, मसाला म्हणजे हा मसाल्याचा प्रकार आहे का? लवंग.
Yes, right. याचे दोन फोटो.
चार शिंग?
चार शिंग, उलटी शिंग असतात ना खालच्या साईडला.
शाबाश! आता तुला माझ्यासोबत चार फोटो मिळणार.
याच्याबरोबर याच्या अजून एक घालणार होते मी.
हां, ओके. हां, सॉरी.
<laughs> तर माझा नेक्स्ट कोड आहे जो लास्ट आहे.
हं.
अं, हा, तलावात भरपूर बदकं असतात.
ओके.
हम्म. मग त्याचा अ, तलावात भरपूर बे बेडकं असतात आणि त्या बेडकांचा राजा असतो बेडूक.
हां.
सॉरी, बदकांचा राजा असतो बेडूक. तलावात भरपूर बदकं असतात, त्या बेडूक का?
तलावात पूर बदकं असतात, त्यांचा राजा असतो बेडूक.
जर अम, म्हणजे आता हे एक्सप्लेन करते मी. जर बद बदक आहेत तर त्यांचा राजा पण बदकच असणार. पण बदक आहेत आणि त्यांचा राजा बेडूक का आहे? का आहे बेडूक त्यांचा राजा?
काय?
बदकांचा राजा बेडूक का आहे? विचार कर. बघ, ह्याचे पाहिजे तुला पॉइंट्स की नाही?
कारण ते पाण्यात राहतात.
नाही नाही, फर्स्ट चान्स गेला. फक्त फोर चान्सेस आता तुझ्याकडे.
कारण का सगळे बदक गुलाब असे त्यांचे गुलाम झाले म्हणून बेडूक राजा झाला. नाही.
नाही,
बेडूक
तीनच आहेत. बोल बोल बोल.
बदकांचा राजा बेडूक काय? कारण का बदक बदकांना हवा होता तो राजा म्हणून.
नाही, तिसरं गेलं बघ, दोनच चान्स आहेत.
कारण का नाही माहिती.
सांग सांग, दोन चान्स मध्ये जर तू गेस केलंस तर.
काय?
नाही.
काय
ए नाही आहे, नाही ना, नाही ना.
काय पॅन्डा पॅन्डा बोलली मम्मी काहीतरी.
थांब थांब थांब, तू आउट आहेस, पास आहेस, pass.
हा, pass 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 Pass.
मेंढक, मेन डक, मेन म्हणजे इम्पॉर्टंट आणि डक तो डक आहे ना, मेंढक.
ओ वाव, मला हा अजिबात कळलेलं नाहीये, पण तरी पण आता आमचे फोटो काढ.
हा, चार चार फोटो पाहिजे.
चार काढ. One two three four.
Okay, done. Thank you thank you thank you
बरं, thank you so much. तू खूप छान काम करते आणि असंच काम करत राहा आणि मम्मी पप्पांना प्राऊड फील करत राहा.
thank you thank you so much.
yes. आणि प्रेक्षकांना सांग thank you.
हा, thank you so much की तुम्ही
काय ती thank you नाही बोलत आहे का? अच्छा अच्छा, ओके ओके, हां, thank you बोलायला सांगतो.
thank you thank you so much की तुम्ही आमच्या सिरियलला सपोर्ट कराल अशी माझी खात्री आहे. आणि
काय प्रेक्षकांना फ्लाइंग किस हवंय का? अच्छा अच्छा, ओके, फ्लाइंग किस आहे. Done.
Done, thank you.
Okay, done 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 झाला इंटरव्ह्यू. हां. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.